नमस्कार, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे. तर बघा, काय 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 काही काही वेळेस काय होतं माहिती आहे का, ऐंशी सेंटीमीटरचं अस्तर असतं, मग आपल्याला थोडंसं कापड कमी पडतं. मग त्यावेळेस आपण कुठं कसं ॲडजस्ट करायचं असतं हे मी तुम्हाला आज पूर्ण सविस्तर दाखवणार आहे. बघा, आता इथं क्रॉसपट्ट्या खूप छोट्या निघाल्या होत्या, तर मग मी काय केलं, त्याला पाठीची जी पट्टी असते तिथं मी ॲडजस्ट करून जोडलेली आहे. आता ही क्रॉसपट्टी आता जशी पाहिजे तशी मी साडेतीन आणि तीन इंचाची तयार करून घेतली, कारण तिला जॉईंट लावून घेतला. आता ही क्रॉसपट्टी आपली तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, मला क-, कटोरी जोडायची आहे. तर कटोरी जोडते वेळेस आपल्याला इथं काय करावं लागतं बघा, कटोरी कधीही अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्राची काढायची असती कटोरीच्या भागाला जोडण्यासाठी, तर त्यामुळं काय होतं, व्यवस्थित जोडल्या जाते आणि कमी पण पडत नाही. आता इथं काय करायचं, आपल्याला दोन शिलाई मारून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते आणि जी शिलाई मारतो आपण ती शिलाई अर्ध्या इंचाच्याच अंतरावरती मारायची असते. त्यानंतर आता कटो कटोरीचा जो टक्स असतो तो तिरका होतो कधी कधी. तर तिरका कशामुळे होतं, हे दोन्ही भाग एकसारखे जोडल्या गेले नसतात म्हणून कटोरीचा भाग तिरका होतो. त्यामुळे दोन्ही भाग एकत्र जोडायचे आणि मग दीड इंच आणि अडीच इंचावर अशी तिरकस शिलाई मारून घ्यायची. त्यामुळं काय होतंय, फिनिशिंग पण छान येते आणि कटोरीचा जो भाग आहे तो तिरका होत नाही. बघा, आता बरोबर एकसारखा आणि सरळ झालेला आहे. आता इथं मी क्रॉसपट्टी व्यवस्थित जोडून घेतलेली आहे पहिलेच, त्यामुळं काय करायचं, डायरेक्ट वरती जोडायची आहे. आता क्रॉसपट्टी वरती जोडते वेळेस काय करायचं, कधी पाव इंचाच्या अंतरावरती पहिले पुढच्या साईडला सोडून द्यायची आणि मग जोडायला सुरुवात करायची, कारण त्यामुळं काय होतंय, जो तिरकस भाग आहे क्रॉसपट्टीचा तो समोर जातो आणि जो भाग आपल्याला जोडायचा आहे त्या भागावरती बरोबर सरळ येतं आणि मग हे उरलेला भाग आपल्याला कट करून घ्यायचा असतो. आता हा झाला आपला पहिला भाग. आता इथं काय करायचं, मला काचपट काचपट्टी आणि हुकपट्टी करायची. तर मी काचपट्टी ज्या बाजूला करायची त्या बाजूला करते आणि हुकपट्टी आपल्याला म्हणजे हुकपट्टी नाही करायची, इथं बटनपट्टी करायची. तर मी बटनपट्टी बघा उजव्या बाजूला करते, म्हणजे आपण जेव्हा घालतो ना तेव्हा हा ही बाजू आपल्याला उजवी घालण्यात येते आणि इथं आपल्याला बटनपट्टी करायची म्हणून मी डायरेक्ट वरतून जोडलेला आहे. तर बटणं आपल्याला वरती लावायचे असतात म्हणून डायरेक्ट वरतून जोडलं तरी चालतं. आता आपण जसं आय हुकचे घरं करतो तर ती आपल्याला उलट दिशेनं लावायची असते. आता इथं फिनिशिंग येण्यासाठी दोन शिलाई मारलेल्या आहेत मी बघा, आणि पट्टी किती छान जोडल्या गेली ही बघा. कारण यामुळंच काय होतं, अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळं ब्लाऊजला फिनिशिंग पण खूप छान येते. आता बघा, इथं मी हुकपट्टी काचपट्टी तयार केलेली आहे आणि ती आता घातल्यावर आडव्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला येते आणि गळ्याचा भाग आता आप-, आपण अशा प्रकारे मोजून घेऊ. आता दोन्ही भाग एकसारखे मोजायचेत म्हणून काय करायचं, आता इथं ही बटनपट्टी सोडून द्यायची आणि मग गळा मोजून घ्यायचा आणि गळा मोजून घ्यायचा. पहिला जसा आपण गळा कट केलाय तशीच मार्किंग करून मग व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि दोन्ही भाग एकसारखे आहेत का ते पहिले एकदा चेक करून घ्यायचं. आता हे पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे, दोन्ही पट्ट्या एकसारख्या झालेल्या आहेत आणि पुढचा भाग तयार झालेला आहे. मागचा भाग पण मी तयार केलेला आहे आणि तो बघा कशा प्रकारे केलेला आहे. कधीही कोणताही ब्लाऊज शिवा तुम्ही पाठीला पट्टीच लावायची असते, पाठीला डायरेक्ट शिलाई मारायची नाही. आणि दोन्ही भाग तिरकस वगैरे झाले नाहीत का ते बघून घ्यायचं आणि थोडंसं पाव इंचाच्या अंतरावरती सोडून शिलाई मारायला घ्यायची, कारण त्यामुळे काय होतं, पाव इंचाच्या अंतरावरती जर शिलाई आपण सोडली तर गळा जो आपला उतरतो ना तो उतरण्याचा प्रॉब्लेम येत नाही.
थोडंसं असं तिरकस कधी पट्टी जोडायची, सरळ पट्टी जोडायची नाही. गळ्याच्या बाजूला थोडासा गोलाकार द्यायचा म्हणजे तुमचा व्यवस्थित येतं ब्लाऊज, गोलाकार साईजमध्ये बसतो आणि आपलं जे शोल्डर उतरायचा प्रॉब्लेम असतो तो पण आपला उतरत नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जर फिनिशिंग दिली तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. आता दुसरा भाग बघा मी कसं जोडते ते दाखवते तुम्हाला. आपण कधी शोल्डर जोडते वेळेस काय करायचं, गळ्याची जी बाजू आहे ती सरळ जोडायची आणि दुसरी जी बाजू म्हणजे खांद्याच्या साईडची जी बाजू असते ती थोडीशी उरली तरीही चालते, कारण तिथं आपल्याला थोडंसं ॲडजस्ट करून किंवा अडीच इंचाच्या तीन इंचाच्या अंतरावरती आपल्याला शोल्डर जोडायचं असतं. आता इथेही मी तसंच पाव इंचाच्या अंतरावरती थोडासा कपडा सोडलेला आहे आणि मग शोल्डर जोडायला घेतले. आता शोल्डर जोडायला घेतले काय बघा, जे खांद्याची साईड आहे ती थोडीशी जास्त झाली ती तर ती मी नंतर cutting करून व्यवस्थित करून घेते, कारण शिवते वेळेस थोडंसं कमी जास्त होतच असतं. आणि हे शोल्डर आता परत तसं तिरकस थोडंसं जोडायला घेते मी, कारण तिरकस जर जोडलं तर गळ्याच्या साईडनं गोलाकार येतो आणि शोल्डर उतरायचं ह्या बाजूला पण प्रॉब्लेम येत नाही. आता हे उरलेला भाग मी एक्स्ट्राचा तो कट करून घेते. आता दुसरी टिप्स म्हणजे गळ्याला पायपिंग करायची. तर पायपिंग कशी करायची बघा मी तुम्हाला दाखवते. पायपिंग करते वेळेस कधी तिरकस पट्ट्या कट करायच्या आणि एका बाजूला जोडून घेतो ना ती बाजू आपल्याला गोलाकार तयार करायची आहे. बघा तुम्हाला दाखवते मी कशी गोलाकार तयार केलेली आहे. बघा अशी जर गोलाकार केली तर पायपिंग पण बरोबर येते आणि उलट पण पडत नाही आणि आपलं जे शोल्डर असतं त्या शोल्डरला पण एकदम पॅक बसते ही पायपिंग. फक्त दीड इंचाची पट्टी मी कट करून घेतलेली आहे, म्हणजे एकदम छोटीशी त-, तयार केलेली आहे पट्टी, कारण गोट आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. आता इथं ही खांद्याची बाजू आहे ती मागच्या सो-, साईडला सोडून द्यायची. जेव्हा बाही जोडतो आपण तेव्हा पण ही खांद्याची बाजू मागच्या साईडला सोडून द्यायची. आणि बघा गोट किती छान आलेला आहे आणि फिनिशिंगची मी शिलाई पण मारून घेतलेली आहे बाही जोडून. आणि एकसारख्या शिलाई मारून घ्यायच्या. एकसारख्या जर शिलाई नाही मारल्या तर मग काय होतं, काख काखेमध्ये घोळ येतो, त्यामुळे एकसारख्या शिलाई मारून घ्यायच्या. आपण जर व्यवस्थित cutting केली आणि व्यवस्थित जर स्टि-, stitching केली ना तर एकसारख्याच शिलाई येतात आता. आणि आता ही आपल्याला खांद्याची शिलाई, कमरेची शिलाई आहे ती आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायची आहे आणि मार्किंग करून व्यवस्थित जोडल्यानंतर आपल्याला हा ब्लाऊज आपला परफेक्ट तयार झालेला आहे आणि फिनिशिंग पण खूप सुंदर अशी आलेली आहे. आणि इथे चार शिलाई मारून घेतलेल्या आहेत बघा मी. कधी फिटिंगच्या चार शिलाई मारून घ्यायच्या म्हणजे फिनिशिंग पण छान येते आणि थोडंसं जर आवळ वगैरे झालं तर एक शिलाई कस्टमर काढू शकतात. आणि एकसारख्या शिलाया घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपला हा ब्लाऊज आज कटोरी ब्लाऊज पूर्ण शिलाई आणि शिवून झालेला आहे आणि फिनिशिंग पण खूप सुंदर अशी आलेली आहे. बघा मागची बाजू पण मी दाखवते तुम्हाला, गळ्याला किती छान आकार आलेला आहे आणि आतल्या बाजूने पण बघ बघा मी कशा प्रकारे शिलाई मारलेल्या आहेत. कोणतीही बाजू तिरकी होऊ द्यायची नाही, म्हणजे छान येते. धन्यवाद.